सुप्रभात सर्वांना. सकाळचं वातावरण सध्या किती रम्य असतं ना, त्यात आपण वॉकला जाऊन आलो की एकदम फ्रेश वाटतं. आणि येता येता जर फुलांनी बहरलेली बाग बघितली ना की मनाला एकदम प्रसन्न वाटतं, बरोबर ना? आज पहाट आली आठवणींच्या सोनपावली, आज पहाट आली आठवणींच्या सोनपावली, पाहून तीस प्राजक्ताची कळी खुलली, पाहून तीस प्राजक्ताची कळी खुलली, आणि सायलीही गालात लाजली, आणि सायलीही गालात लाजली. मोगराही कसा हळुवार बहरला, मोगराही कसा हळुवार बहरला, जणू सोनचाफा त्यास काही बोलला, जणू सोनचाफा त्यास काही बोलला. जास्वंदही नाचे त्याच्या लाल रंगात, जास्वंदही नाचे त्याच्या लाल रंगात, सदाफुलीही दंग आपुल्याच नादात, सदाफुलीही दंग आपुल्याच नादात. शेवंतीचे तर हजार नखरे, शेवंतीचे तर हजार नखरे, रूप पाहून तिचं झेंडूही बावरे, रूप पाहून तिचं झेंडूही बावरे. गुलाबाचे सौंदर्य कुठे लपले नाही, गुलाबाचे सौंदर्य कुठे लपले नाही, जाई जुई फुल्या वाचून राहिली नाही, जाई जुईही फुल्या वाचून राहिली नाही. दुरून हे सारी पाहे तो बहावा, दुरून हे सारी पाहे तो बहावा, विचारी फुलण्यास का हवा तुम्हा फक्त ऋतू हिरवा, विचारी फुलण्यास का हवा तुम्हा फक्त ऋतू हिरवा.